नमस्कार, नमस्कार. आज भेट झाली.
हो, त्यासाठीच आवर्जून थांबलो होतो.
आता कार्यक्रमामध्ये निवेद द्यायला मी तेच म्हटलं, भैयाने आमंत्रण दिलं, म्हटलं चला तर सगळ्यांची भेट होते.
हो हो. नाही, बरं झालं तुम्ही आले.
नमस्कार. आज बसायचे?
हो, आज.
खूप अर्जंट मध्ये मेसेज मिळाले ना तुम्हाला?
नाही, बऱ्याच जण येऊन गेल्यात.
हा.
आणि आता मला
3:30ला आम्ही अशाच बसलो होतो.
बरोबर.
हे आता ते येणार म्हटलं तर कमी कमी तुमच्या गाठी बिटी झाल्या पाहिजे ना.
हो हो.
कायम चेहरा दिसला सर.
3 वेळेस चहा घेतला भैया आम्ही 3 वाजल्यापासून आतापर्यंत.
नाही तर आणि ते काय सर, जेवणाची व्यवस्था करते.
संघटना कशी असावी, कशी वाढली पाहिजे, संघटनेचा हेतू काय, आपल्या नेतृत्वाचा विचार काय, संघटनेचं विजन काय, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. कारण की आता तुम्ही सगळेच जण अनेक वर्षानुवर्ष संघटनेमध्ये काम करतो, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती फार काही बोलणार नाही. अनेकांनी निवडणुका लढवलेल्या आहेत. भैयाच्या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहभागी झालेले आहेत. निवडणुकीमध्ये प्रचार कसा करायचा, मतदारांना आपल्याकडे कसं वळवायचं, मतदान वाढवायचं कसं, इथपर्यंत तुम्ही गेलाय. कधी कधी आरेची भाषा झाली तर कारेची भाषा सुद्धा तुम्ही केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला वेगळं काही सांगायची मला गरज नाही आहे की पक्ष कसा वाढवायचा हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण पक्ष संघटनेसाठी आपण अनेक वेगवेगळे उपक्रम घेतले. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जानेवारी महिन्यामधला सगळा आपल्या महिलांचा हळदी कुंकू समारंभ असतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी ओळख आहे, त्याच्यामध्ये 150 175 वर्षापूर्वी सावित्रीमाईंनी विधवा महिलांना हळदी कुंकाचा जो मान दिला होता तोच विचार आज आपण घेऊन चाललोय. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, प्रदेश कार्यकारिणीच्या सदस्यांना हे हळदी कुंकाचा कार्यक्रम घेत असताना सन्मान तिचा, सन्मान पूर्णांगिनीचा आपण आपल्या घरापासून याची सुरुवात करावी. आपल्या घरामध्ये विधवा आई असेल, काकू, मावशी, आत्या, नणंद कोणीही असेल, यामध्ये हळदी कुंकाची दोन बोटं त्यांच्या कपाळावरती लागली पाहिजे. यामध्ये परित्यक्ता निराधार महिला असतील त्यांना बोलून हा हळदी कुंकाचा कार्यक्रम करावा. हळदी कुंकू म्हणजे हा केवळ सौभाग्यवतींचा कार्यक्रम नाही, कारण सधवा आणि विधवा ह्या ठरवलेल्या संकल्पना आपल्या आहेत आणि त्या महिलांनीच ठरवले. मी कायम सांगते की मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करते. माझी लढाई पुरुषांच्या विरोधात कधीच नव्हती. माझी लढाई ही विकृतीच्या विरोधातली, की समाजातली विकृती दूर झाली पाहिजे याच्यासाठी आपण लढतो. पण मी कायम सांगते, आमच्या महिलांच्या वैरी ह्या महिलाच असतात, कारण आमच्या कपाळाचं कुंकू पुसायला उठणाऱ्या 5 सौभाग्यवती ह्या महिलाच असतात. आमच्या गर्भामध्ये वाढणारं स्त्रीचं भ्रूण हे पाडणारं देखील महिलाच असतात आणि लग्नाच्या बोहल्याच्या बाजारावरती मांडलेला लिलाव तो पण जाहीररित्या करणाऱ्या या महिलाच असतात. त्याच्यामुळं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला घटना दिली, संविधान दिलं, तर यासाठी दिलं नाही की आपण 16 सोमवार 15 गुरुवार 14 रविवार करावं, यासाठी दिलं की पुढे जाऊन समान संपत्तीचा वाटा असेल, यामध्ये तुमच्या संरक्षणाचा कायदा असेल आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जगत असताना तुम्हाला दिलेला अधिकार आणि हक्क याचा अभ्यास करता आला पाहिजे. माझ्या स्वतःची लढाई लढत असताना मी आयुष्य यशस्वी होईलच, पण माझ्याबरोबर इतर महिलांना देखील त्यांच्या आयुष्यामध्ये यशस्वी करण्यासाठी माझा हातभार लागला पाहिजे, त्याच्यासाठी माझी लढाई असली पाहिजे आणि हा विचार या संघटनेच्या माध्यमातून घेऊन गेलो पाहिजे. एका विचाराची माणसं एक दिशेला चालणं ही संघटना असू शकते. नेतृत्वावरती विश्वास ठेवून आपलं नेतृत्व कोणता विचार करते त्या नेतृत्वाला साथ देणं ही संघटना असू शकते. या संघटनेच्या माध्यमातून रंजले गांधींना आपल्याबरोबर घेऊन चालत त्यांच्या कामामध्ये आपली तत्परता दाखवत खऱ्या अर्थानं त्यांना मदत करणं ही आपली भूमिका असली पाहिजे. महायुती म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीच्या योजना राबवल्या गेलेल्या आहेत. या योजना आपल्याला तळागाळापर्यंत पोहोचवायच्या आहेत. यामध्ये या योजना पोहोचवत असताना लाडकी बहिणींच्या पद्धतीचं सहकार्य आपल्याला या निवडणुकीमध्ये केलं. आता लाडकी बहिणीची जबाबदारी संपली, आता पदाधिकारी म्हणून आपली जबाबदारी वाढली. कारण लाडक्या बहिणींनी एकाच आशेने तुम्हाला मतदान केले की तुम्ही या लाडक्या बहिणींना शब्द दिला होता की आत्तापर्यंत जसं तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले, आर्थिक सहाय्य जसं तुम्हाला मिळालं, तशीच आता इथून पुढची सुरक्षितता देण्याची जबाबदारी आमची आहे आणि एक सक्षमता देण्याची जबाबदारी आमची आहे. म्हणून 5 वर्षाचा विश्वास या महिला भगिनींनी आपल्यावर ठेवलेला आहे आणि म्हणून या लाडक्या बहिणींच्या पदाधिकारी म्हणून आपली जबाबदारी आपल्या नेत्याकडून आपण त्यांची कामं करून घ्यायची आणि महिलांना खऱ्या अर्थानं आर्थिक सबळ बरोबर, आर्थिक साक्षर बरोबर एक सुरक्षितता आणि सक्षमता देण्याची जबाबदारी आपली आहे. आदरणीय संग्रामभाई अतिशय उत्तमरित्या काम ह्या अहिल्यानगर शहरामध्ये करत असतात. एक नवीन रक्ताचं नेतृत्व आणि एक युथ जनरेशन कसं असावं हे त्यांच्याकडे पाहून महाराष्ट्र आदर्श घेतो आणि म्हणून सर्वसामान्य माणसांना आपलासा वाटणारा हा नेता, आपल्यामधलं वाटणारं हे नेतृत्व ज्या पद्धतीने काम करतंय त्या पद्धतीने मला असं वाटतं की संग्रामभाईंकडे पाहिलं की असं वाटतं की सगळीच पदं फिकी पडतात. खरं तर पदं न घेताही माणूस किती मोठा होऊ शकतो हे पाहिलं. कुठेही गेलं तरी थोरा मोठ्यांमध्ये सहजासहजी मिसळणारं आणि प्रत्येकाला वाटतं की नाही माझा भाऊ आहे, नाही माझा वडीलधारी आहे, नाही माझा हा भाऊराया आहे, माझा पाठीराखा आहे. प्रत्येकाला ज्या ज्या नात्यामध्ये बसेल त्या त्या नात्यामध्ये प्रत्येकजण या संग्रामभाई यांना पाहतोय आणि हा एक आदर्श आपण सगळ्यांनी घ्यावा. पदं येतात, पदं जातात, त्या पदांवरून खऱ्या अर्थानं काम करत असताना आपल्याला जितकं काही देता येईल तो खुर्चीचा मान आपल्याला ठेवता आला पाहिजे. शेवटी एवढंच सांगायचं आहे की पद गेलं तरी त्या पदावर आपण होतो हे लक्षात राहिलं तर खऱ्या अर्थाने आपली कामाची पावती मिळते. म्हणून तुम्हाला सगळ्यांना संघटनेमध्ये काम करत असताना संघटना वाढली गेली पाहिजे, मोठ्या प्रमाणातली कार्यकारिणी झाली पाहिजे. प्रदेशवरून प्रत्येक वेळेस आपण कार्यक्रम देत असतो आणि यावेळेस देखील आपण संघटनेमध्ये कार्यक्रम दिलेले, जसा सन्मानतीचा सन्मान पूर्णांकींचा असेल, प्रत्येक ठिकाणी जम्बो कार्यकारिणी असेल, सर्व समावेशक, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारा हा आपला पक्ष आहे. या पक्षामध्ये सर्व घटकांना न्याय देण्याची भूमिका आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना आपल्या सगळ्यांची, मी आयोगाचे अध्यक्ष जरी असेल तरी ताठमानाने समाजामध्ये तुम्ही फिरावं आणि सांगावं आम्ही आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करतोय. इतकी जबाबदारी तुम्ही इतर महिलांची आपल्या खांद्यावर घ्यावी आणि ती लिलया पेलावी. कारण तत्परतेने तुम्ही कोणाही पशी गेलात, आदरणीय भैयांपाशी गेला, भैयांच्या ऑफिसपाशी गेलात, भैयाच्या स्टाफपाशी गेलात, राज्य महिला आयोगामध्ये आलात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुंबई कार्यालयामध्ये गेलात तर कोणता ना कोणता पदाधिकारी तुम्हाला मदत करणारा भेटतोच, तो तुमच्यासाठीच उभा असतो. आणि ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका. त्याच्यामुळे माझ्याकडे एखाद्या अडचण घेऊन आलात आणि मी सोडवण्यासाठी जर मला त्याच्यासाठी तत्परता देता येत नसेल तर ही आमची एक प्रकारची निराशाजनक कामगिरी आहे. त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीची न्याय देण्याची भूमिका तुमच्यामध्ये असावी. एखाद्या तालुक्यामधून तुम्हाला तालुका अध्यक्ष जर निवडलं असेल तर तालुक्यामध्ये लाखो संख्येने लोक राहतात, लाखोचं मतदान असतं. एवढ्या लाख लोकांमधून जर आपली निवड झाली असेल तर लीडर म्हणून आपण किती जबाबदारीने वागलं पाहिजे, कारण की त्या तालुक्याचं एक प्रतिनिधित्व आपण संघटनेच्या माध्यमातून करत असतो. म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी फार मोठी आहे. आपण अतिशय शॉर्ट मेसेजमध्ये या ठिकाणी आलात. रात्री 11:45 वाजता माझं ठरलं, म्हणजे भैयांनी मला 4 दिवसापूर्वीच आमंत्रण दिलं होतं, पण थोडंसं आमचं कन्फ्युजन होतं, 1-2 तारीख वगैरे असं, त्याच्यामुळे 11:45 वाजता रात्री ठरलं. फार सगळ्यांना मला निरोप देता आले नाही. अचानकच्या या दौऱ्यामुळे मी तुमची सगळ्यांची माफी मागते, पण तरीसुद्धा शॉर्ट मेसेजमध्ये आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आल्यानंतर मी भैयाबरोबर आम्ही 3:30 3:45 वाजता आलो होतो. भैया सोबतच होते, काही मंदिरात वगैरे जाऊन येण्यासाठी या ठिकाणी पोहोचायला उशीर झाला. सायंकाळची वेळ ही तुमच्या स्वयंपाकाची वेळ, घरून तुम्हाला फोन येत असतील तरीसुद्धा मी जे पद घेतले ते पद आणि त्याच्यावर मला काम करता आलं पाहिजे, मनामधली भावना ठेवून संघटनेला प्राधान्य देणाऱ्या या माझ्या सगळ्या रणरागिणी वाघिणी, आणि मला असं वाटते चांगल्या पद्धतीने आपण येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढू. कारण आता नेत्यांच्या निवडणुका झाल्या, लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आल्या. या कार्यकर्त्यांच्या निवडणुकामध्ये आपल्याला 50% आरक्षण आहे. आता खुर्चीचा मान आणि मानकरी आपण असावं. आणि खऱ्या अर्थानं प्रचारामध्ये फिरणाऱ्या आता आमच्या मतदार भगिनी, लाडक्या बहिणी आता कारभारी होणार आहेत आणि या कारभारणीला आता ताकद देण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं आपण ज्या पद्धतीचा सर्वे होतो त्या सर्वेमध्ये आपलं नाव कसाही उभा आडवा तिडवा सर्वे केला तरी नाव आपलंच आलं पाहिजे. इतक्या चांगल्या पद्धतीचं काम आपण करावं. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला विनंती आहे भैया, आमच्या महिला भगिनी खरं तर कुटुंब, समाज, समाजाची अवहेलना, समाजाच्या नजरा आणि या सगळ्यांमधून त्या राजकारणामधला प्रवास आणि या सगळ्यांमध्ये आर्थिक घटक असतो. ह्या सगळ्यांशी लढत 9 महिने 9 दिवस गर्भात वाढवणाऱ्या बाळाला जन्म देताना ज्या वेदना सहन करते ती काकणभर एक वेळ त्या वेदना सहन होऊ शकतात, पण तिच्यावरती उडवले जाणारे शिंतोडे हे त्याच्यापेक्षा जास्त वेदनादायक असतात. आणि ती सहन करून सुद्धा ती आपल्या नेत्यासाठी लढत असते, हातात झेंडा घेत असते, घोषणा देत असते, की कुठे ना कुठे ती प्रचाराच्या निमित्तानं उतरलेली असते. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचे बरं का, यामध्ये आपल्या महिला भगिनींना आता 50% जिथे जिथे महिला आहेत, खऱ्या अर्थानं संविधान सभा झाली यामध्ये 15 महिला भगिनी होत्या. बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, पण त्यानंतर जी संविधान सभा झाली त्यात 15 महिला भगिनींचा सहभाग होता आणि या 15 महिला भगिनींनी सांगितलं समान संपत्तीचा वाटा द्या. ज्यावेळेस मतदान होतं त्यावेळेस फक्त एकच नाव असायचं, म्हणजे संग्राम जगताप प्लस एक, म्हणजे बायकोचं नाव नव्हतं. पण बाबासाहेबांनी त्या संविधानामध्ये दिलं की त्या महिलेचं सुद्धा नाव आलं पाहिजे. आणि तेव्हापासून हा विचार त्या संविधान सभेमध्ये त्या महिलांनी मांडला. चांद्रयान यशस्वी झाला. या चांद्रयानमध्ये सर्वाधिक 49 ह्या महिला होत्या. त्या यशस्वी करण्यामध्ये महिलांचा हातभार होता. जिथं जिथं यशस्वीता जाणवते, जिथं जिथं मांगल्यमय वाटतं, जिथं जिथं पावित्र्य वाटतं, तिथं तिथं महिला भगिनींचा वावर असतो. आणि म्हणून आत्ताची 50% आरक्षणाची ही निवडणूक आहे, याच्यामध्ये आमच्या महिला भगिनी त्या ताकदीने उतरतील, मला खात्री आहे. खात्रीच नाही तर माझ्या या भावावरती मला प्रचंड विश्वास आहे. आणि या भावासाठी एक भगिनी म्हणून तुम्ही आतापर्यंत सगळ्याजण पाठीशी ठामपणे उभे राहिलात. तसेच येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील तुम्हाला चांगल्या पद्धतीची संधी मिळेल. या निवडणुका झाल्यानंतर आम्हालाही तुम्हाला वेगवेगळ्या खुर्च्यांवरती बसलेला पाहायला अभिमान वाटेल. तर त्याची तयारी तुम्हाला आत्तापासून करावी लागेल. त्याच्यामुळे फोटो किंवा अहवाल किंवा एखादा बॅनरवरचा फोटो याच्यामध्ये लोक आपल्याला स्वीकारत नाहीत. त्यांच्यामध्ये जाऊन त्यांची कामं करणं, त्यांच्यासारखंच होणं, त्यांच्यासारखंच वागणं, त्यांचे प्रश्न कोणीतरी सोडवते याची जाणीव त्यांना करून देणं, यामुळे त्यांना आपल्यामध्ये कोणीतरी आहे ही जाणीव होऊन मग ते आपल्याशी होणं, याच्यासाठी एक 7 ते 8 महिन्याचा कालावधी आपल्याला आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. चांगल्या पद्धतीचं काम तुम्ही करताल आणि नगरचा महापौर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच होईल. म्हणजे भैयांनी जर इथून पुढे आम्हाला बोलवलं तर महापौरांच्या दालनामध्ये चहा पाण्यासाठी बोलवावं, हे आमचं स्वप्न भैया आपण नक्की पूर्ण करताल. याच्यासाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. आणि आजच्या या कार्यक्रमाचं एक छोटेखानी बैठकीसाठी आपण सगळे संघटना म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिला, तुम्हाला मनापासून शुभेच्छा. प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षांकडे आपण सदस्य नोंदणीची पुस्तकं दिलेली आहेत, ती थोड्या कालावधीमध्ये तुमच्याकडे पोहोचतील. एका प्राथमिक सदस्याने 10 सदस्य केल्यानंतर तो क्रियाशील सदस्य होणार आहे.
ताई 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 ताई, थोडं मागं सरका, थोडंसं मागं सरका तुम्ही, म्हणजे सगळे येतील. या ताई, तुम्ही थोडंसं मागं सरका.
त्या बसल्या तिकडं ते इकडे बसवलं मी.
Thank you.
सगळ्यांचे फोटो घेऊन आता.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.